बघू शकतात मंडळी, हे बघा या मंदिरा मंदिराच्या पाठच्या साईडला आहे मी, तुमका दाखवतोय पुढे. चला तर मग पुढे जाऊन जरा बघूया मंदिराच्या ते एकदम वाटता. व्हिडिओ मस्त होणार हा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पुढे इकडचं समुद्र किनारो एकदम मस्त. बघू शकतात मंडळी, सीन बघा कसं वाटतं, मस्त वाटतं एकदम समुद्र सीन बघा तुम्ही कसं वाटतं तो एकदम मस्त असं वाटतं. मी Vaibhav Rane माय चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत. तर आता मी इथे गणपतीपुळे इकडचा, चला तर तुमका दाखवतोय तिकडे. बघू शकतास मी गणपतीपुळेच्या इकडे इलय, तर तुमका दाखवतोय पुढचा. मी आता गेटच्या इकडे आहे, माझ्यासोबत ताई पण आहे, तुमका दाखवते ताईचं. हे बघा गणपतीपुळे इकडे गेट आहे, इथून आम्ही आतमध्ये जाणार आहोत. माझ्यासोबत ताई पण आहे, बघा बघू शकतास तुम्ही. चला तर मग आतमध्ये जाऊया, बघूया. ही बघा इकडे दुकानं आहेत, इकडनं अशी जाव पाटा. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा दुसरी काय तिसरी माका पण आठवत नाही, तेव्हा इलय होते, तेव्हा इकडे असं काय नाही होता. पण आता इकडे भरपूर काय ना काय बघूक भेटता, बघूक भेटता कारण आहे. या बघा इकडे ताई आहे, ताई आणि माका घेऊन येले, भाऊजी पुढे गेले आहेत, ते पण तुमका दाखवते नंतर. चला तर मग जाऊया पुढे. इकडे येईल मोफत चप्पल स्टँड सुविधा, इकडे येईल तर चप्पल इकडे ठेवताव आणि जाताव तिकडे. चप्पला गोळा केला तर जाऊया पुढे. त्याच्यामुळे आता ओटी घेता, बघूया. चला ओटी घेऊन जाऊया, बघूया. चला तर घेतला तर जाऊया देवळात. ओटी आता घेतला आणि आता दर्शन घेऊन जाताव. नारळ आहे, बघू शकता तिकडे महाप्रसाद आहे, तिकडे आपण येणारच आहोत नंतर, नंतर तुमका दाखवतोय. चला तर मग आधी दर्शन घेऊया. माझ्याकडे ओटी पण आहे. इकडे बघा, इकडे महाप्रसाद आहे. मंडळीने बघू शकता तुम्ही, आता आम्ही एंट्री करतो गणपतीपुळेच्या इकडे इलाव मंदिर आहे आतमध्ये. आता एंट्री करणार, दर्शन बिर्शन घेणार. इकडे समुद्र गणपतीपुळे मंदिराच्या इकडे, तर मंदिर तुमका दाखवतोय. चला तर मग मंदिर बघूया. हो समुद्र आहे इकडे आणि इकडे मंदिर आहे, बघू शकतास तुम्ही. इकडे तन्मया, इकडे ताई आणि इकडे भाऊजी आहेत. तर मंडळी हे बघा या मंदिरा, मंदिराच्या पाठच्या साईडला आहे मी, तुमका दाखवतोय पुढे. चला तर मग पुढे जाऊन जरा बघूया. मंदिराच्या साईडला आहे समोरचो भाग आहे मंदिराचो. भरपूर अशी गर्दी आहे मंदिराच्या समोरचो भाग. हे बघा, इकडनं इकडनं पण एंट्री आहे आणि तिकडनं पण एंट्री आहे. निसर्गरम्य असा वातावरण आहे तिकडे या मंदिरात. समुद्राच्या बाजूकच मंदिर आहे. नंतर समुद्रावर पण जाऊया, तुमका समुद्र पण दाखवतोय. चला तर मग बघूया. चालू हा, चला तर मग आरती जरा बघूया. बघू शकता तिकडे गर्दी बघा किती हा, सीन बघा काय वाटतं तो बघू शकतास तुम्ही. इकडे मस्त असा मंदिर वाटता, एकदम गोल कॅमेरा फिरून दाखवले तुमका. इकडे तन्मया माझ्या भाचो, बघा या मंदिर आहे इकडे. जाता होता महाप्रसादाक बघूया, महाप्रसाद घेऊया. नंतर समुद्र तुमका किनारा दाखवते, तू दाखवतो राहिलो मंदिर तर दाखवलंय. चला महाप्रसाद करूया. लाईन लागली या महाप्रसादासाठी, महाप्रसाद घेतला होता. नंतर तुमका मग समुद्र दाखवतोय. बघा लाईन बघा किती आहे, माणसं बघा किती आहेत, बघू शकता तुम्ही लाईन बघा किती आहे. आम्ही गेटच्या इकडे इलो, म्हणजे महाप्रसादच्या इकडे पाठी लाईन बघा, बघू शकता तुम्ही किती आहे ती महाप्रसादासाठी बघू शकता. म्हणजे महाप्रसाद घेतला आम्ही आणि गर्दी बघा किती आहे आता. इकडे ताई आहे, इकडे भाऊजी आहेत आणि तिकडे तन्मय आहे. बघा आता महाप्रसाद घेतला, त्याच्यानंतर आता समुद्रावर जाणार आहोत, तुमका पुढचा दाखवते. चला तर प्रसाद करून झालो, आता समुद्र किनाऱ्यावर येलो, तर समुद्र किनाऱ्यावरती बघूया आपण कसं काय आता. चला तर मग बघूया. हे बघा इकडे समुद्र किनारो हा मस्त असा समुद्र किनारो मस्त असा वाटता, बघ बघू शकतास तुम्ही.
तर इकडे घोडे आहेत बघा, बघू शकतास, मस्त असा वाटता. हे बघा इकडे बघू शकतास, इकडे लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी गाडी आहेत, मस्त वाटतं, एकदम भारी वाटतं. मग इकडे दुकान आहेत,
गणपतीपुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण.
व्हिडिओ आहेत, मस्त असा वाटतं. लाटा बघा कसले येतात मस्तपैकी. तुम्ही हे बघा लाटा येतात समुद्र किनारो, तिकडे ताई आणि तन्मया बघू शकता. हे बघा तो लाटा येतातच, हे बघा मस्त असा वाटता. सीन बघा कसला वाटता, मस्त वाटता सीन. बघा हे लाटा येतात. पुढे इकडचं समुद्र किनारो एकदम मस्त असं वाटता, बघू पण वाटतं, सीन पण मस्त वाटतं. पैकी दुकानं आहेत आईस्क्रीम पासून असा मस्तपैकी मस्त वाटतं एकदम. इकडचे वाळू बघा एकदम ऊन तापला, पाय भाजतात, मस्त एकदम वाटतं. किनाऱ्यावर नाही लाव तिकडनं, तर इकडे दुकानात येलाव. तर हे दोन टेडी घेतला. हे बघा व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.